आता यावाल्या डेकोरेशनमध्ये आम्ही असा फन घेतलाय की हे डेकोरेशन आम्ही झिरो बजेटमध्ये करणार आहे. तर मित्रांनो, फायनली आपलं झिरो बजेटवालं डेकोरेशन कंप्लीट झालेलं आहे. जस्ट इमॅजिन करा, याच ठिकाणी उद्या आपला बाप्पा बसणार आहे आणि खरी या डेकोरेशनची शोभा तेव्हाच वाढणार आहे. नमस्कार मित्रांनो, मी तुमचा श्री, स्वागत करतो तुमचं पुन्हा एकदा आपल्या या Shrees Angel चॅनलवरती. तुम्ही आधी आपले दोन व्हिडिओ पाहिले असतील. एका व्हिडिओमध्ये आपण पेनला गेलो होतो आणि दुसऱ्या व्हिडिओमध्ये आपण लालबागला गेलो होतो. तर त्या व्हिडिओमध्ये तुम्ही गणपती बाप्पांच्या बुकिंगची गोष्ट पाहिली, पण या व्हिडिओमध्ये तुम्ही गणपती बाप्पाचं डेकोरेशन बघणार आहात. तर हा हॉल आहे आणि इथे दरवर्षी आपले गणपती बाप्पा बसतात आणि यावर्षी देखील आपण इथेच गणपती बाप्पांना बसवणार आहोत. तर हा एवढा स्पेस आहे आणि एवढ्या स्पेसमध्येच आपल्याला गणपती बाप्पाचं डेकोरेशन करायचं आहे. खरं तर हा TV unit होता, तर इथली TV काढून आपण सध्या तरी साईडला ठेवलेली आहे आणि आता याच जागेवरती आपल्याला एक साधं सुंदर सिंपल असं डेकोरेशन करायचं आहे. आता यावाल्या डेकोरेशनमध्ये आम्ही असा फन घेतलाय की हे डेकोरेशन आम्ही झिरो बजेटमध्ये करणार आहे, कारण आपल्याकडे घरगुतीच अशा काही गोष्टी आहेत घरामध्ये ठेवलेल्या, त्या सगळ्या एकत्र केल्यात आम्ही आणि त्यातूनच आपण झिरो बजेट डेकोरेशन करणार आहोत. तर या टेबलवरती आपलं बरंच काही सामान आहे, ते आपल्याला आधी क्लिअर करायचं आहे, बट त्यासाठी मला कोणाची तरी हेल्प लागणार आहे. तर तुमचं ऑफिसचं काम झालं असेल तर तुम्ही कृपया करून व्हिडिओमध्ये या आणि आम्हाला थोडीशी मदत करा.
या झिरो बजेट डेकोरेशनसाठी आम्ही काय काय सामान वापरणार आहोत ते तुम्हाला सांगते. हा बॅकड्रॉप आहे जो की आम्ही गेल्या वर्षीच्याच वस्तूंपासून बनवला आहे आणि ह्या आर्टिफिशियल फ्लावर्सच्या लड्या आहेत. ही आपली लाईटिंग आहे. हे सगळंसुद्धा गेल्या वर्षीचंच आहे, गेल्या वर्षी आणि त्याच्या आदल्या वर्षीचं, कारण की तिसरं वर्ष आहे आपलं गणपती बाप्पाचं. आणि हे टेबल क्लॉथ आहे आणि ही एक माझी साडी आहे जी आपण टेबल क्लॉथसाठी वापरणार आहे, ज्याच्यामुळे ब्राईट आपला बाप्पाचा कलर पेस्टल कलरमध्ये आहे, त्यामुळे बाकीच्या गोष्टीच्या ब्राईट आपण ठेवू, त्यामुळे बाप्पा आपला उठून दिसेल. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट, हा स्वामींचा शेला आहे जो इथे आता इस्त्री होतोय, तो सुद्धा बॅकड्रॉपसाठी आपण यूज करणार आहे. आणि त्यामुळे हे झिरो बजेट डेकोरेशन होतं, जे की घरातल्याच वस्तूंपासून आपण बनवलं आणि बघूया आपण कितपत ते छान होतं आणि तुम्हालाही नक्कीच बघायला मिळेल. आणि हा व्हिडिओ तुम्ही नक्कीच सेव्ह करा पुढच्या वर्षीच्या तुमच्या झिरो बजेट डेकोरेशनसाठी.
तर हा एक बॅकड्रॉप आहे जो काल आम्ही रेडी केला होता. आता हा पूर्ण डिसमेंटल करून ठेवला होता आम्ही लास्ट इयर. तर तुम्हाला जर दाखवायचं झालं तर आपल्याला जे बाहेर आपण बॅनरची फ्रेम ज्या लाकडांमध्ये बनवली जाते ती त्या फ्रेमची ही लाकडं आहेत, मोजून चारच आहेत आणि ते चार येऊन आपण हा बॅकड्रॉप बनवलेला आहे. तर हा कम्प्लिटली व्हाईट आहे, तर यावरती थोडं का होईना कलर काम असायला हवं, त्यासाठी यावरती आम्ही पहिल्यांदा साडी लावणार होतो, बट साडीचा विचार ड्रॉप करून एक सुंदर असा शेला आपल्याकडे होता, तर तो शेला लावून या फ्रेमला आपण सजवणार आहोत.
तर असा काहीच आपला बॅकड्रॉप येणार होता, पण यामध्ये आता सीन असा झाला, ऑलरेडी आम्ही फ्रेम तयार केली होती. यामध्ये मोजून आपल्याकडे 4च लाकडं होती, ती 1 2 3 4 अशी 4 लाकडांची आपण एक फ्रेम बनवली. बट आता जेव्हा आपण हा शेला यावरती लावला तर मध्ये रिंकल्स नेण्यासाठी शेला आपण प्रॉपरली टाईट केला आणि मग त्यावरती आपण माउंट केला. तर आता झालं असं की मी जितक्या त्याला ताणून पिन मारली आणि तो मध्ये बेंड झालाय. तर आता त्यासाठी आपल्याला एक लाकूड हवं आहे जे आपल्याकडे नाही आहे. तर एक मोल्डिंगची पट्टी आम्हाला मिळाली आहे. आता त्याचा जर मधून आम्हाला सपोर्ट देता आला तर तो सपोर्ट देऊन याला स्ट्रेट करायचा प्रयत्न आम्ही करू. तर हा वाला लाईटचा जो गुंता होता हा लग्न झालेल्यांना पण सुटला नाही आणि आता हे बॅचलर आहेत त्यांना पण सुटत नाही.
हा गुंता मी सोडवणार, कारण माझ्या आयुष्यात पण सेमच गुंता झालाय. तो सोडून सोडून मला खूपच एक्सपिरियन्स आलाय, खास करून माझे सगळेच फ्रेंड तसेच आहेत.
मला काय वाटतं माहिती आहे का, लाईट बीट फिरवण्यापेक्षा ना फुलांच्या लडी सोडू, एक दोन इकडे दोन तिकडे.
हां, मग लाइटिंग तर लावावीच लागेल ना, त्याशिवाय ते उठून कसं दिसणार.
जास्त लाईट फिरवलं तर लाईटिंगनी मेस नाही वाटलं पाहिजे लाईटिंगच्या लाईनमुळे. तर फायनली हा लाईटचा गुंता बऱ्याच वेळानंतर सुटलेला आहे. तर चॅलेंज घेतलं यांनी आणि सोडवला ह्यांनी. मग एक्सपिरियन्स कोण आहे दोघातलं गुंता सोडवण्यात?
मला वाटतं माझा गुंता कट करायला लागेल.
तर एवढी मेहनत करून लाईटच्या माळेचा गुंता सोडवला, तो आता परत आम्ही पॅक करून ठेवतो, कारण लाईट लावण्यासाठी काही स्कोपच नाही इथे. त्यामुळे आम्ही देखील जास्त गुंता नाही करत आहे डेकोरेशनमध्ये. आता सिम्पल या लडी लावून घेतो. या लडी लावल्यावरती देखील एक वेगळा छान असा लुक येतो.
तर तुम्ही बघताय तर हे डेकोरेशन खूप साधं आणि सिम्पल आहे. त्याचं कारण असं की भरपूर काही ठेवून किंवा भरपूर असं डेकोरेशन करून गर्दी करायची नव्हती, कारण की हा खूप स्पेस आपल्याकडे छोटा आहे म्हणून. आणि गणपती बाप्पाला पण आल्यावर थोडंसं सुटसुटीत वाटलं पाहिजे, जास्त गर्दी गर्दी नको म्हणून हे साधं आणि सिम्पल डेकोरेशन आपण केलेलं आहे, तेही घरच्या सगळ्या सामानातून.
तुम्ही आधी बघितलं असेल व्हिडिओच्या सुरुवातीला की आपण सगळं घरचं यूज केलेलं आहे. एकदम अगदी झिरो बजेट डेकोरेशन आहे आपलं.
तर मित्रांनो, फायनली आपलं झिरो बजेटवाला डेकोरेशन कंप्लीट झालेलं आहे. जस्ट इमॅजिन करा, याच ठिकाणी उद्या आपला बाप्पा बसणार आहे आणि खरी या डेकोरेशनची शोभा तेव्हाच वाढणार आहे.
सगळ्यांना असं वाटतंय की हा गणपती जो बसवतोय आपण तो माझ्या आणि श्रीच्या घरी बसतोय, पण तसं नाही. हा गणपती माझ्या माहेरच्या घरी बसतोय आणि मला हे फेस्टिवल एवढं आवडतं की मी माझ्या सासरहून माहेरी आले ही सगळी तयारी करायला, कारण की करमतच नाही हे फेस्टिवल. जेव्हा एक महिना आधी किंवा पूर्ण वर्षभर वाट बघत असतो की कधी येतोय. ह्याच्या आधी मी चेंबूरला राहायचे आणि मंडळाचा गणपती बसायचा, तेव्हाही आम्ही खूप धमाल करायचो. कधी घरी गणपती बसवला नव्हता, पण 3 वर्ष आधीपासून आम्ही आता हे तिसरं वर्ष आहे हे गणपती आपल्या घरी येतोय आणि खूप मजा येते.
तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला आमचा हा झिरो बजेट डेकोरेशनचा व्हिडिओ? जर व्हिडिओ तुम्हाला खरंच आवडला असेल
नक्की एकदा लाईक करा.
शेअर करा.
कमेंट करा.
आणि अजूनपर्यंत तुम्ही श्रीज एंजलला सबस्क्राईब केलं नसेल तर एकदा नक्की सबस्क्राईब करा. सो भेटू पुन्हा लवकरच अशाच कोणत्या तरी एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.
शेअर.
चिअर्स. काय बोलायचं माहिती आहे, मी बोलेन. तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला आमचा झिरो बजेट डेकोरेशनचा व्हिडिओ? जर तुम्हाला खरंच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा आणि श्रीज एंजलला सबस्क्राईब करा असं मी बोलतो. Like, share, comment, subscribe. तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला आमचा झिरो बजेट झिरो झिरो तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला आमचा हा झिरो बजेटचा?
झिरो.
तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला आमचा, अरे अरे दूध संपायचं. हा.
लाईक
आणि शेवटी चेअर्स करू आपण सगळे.
शेअरला कसं करू?
हा हा.
शेअर करा.
नको काय, शेअर करा.
शेअर करा.
ठीक आहे.
चल हा.
तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला आमचा हा झिरो बजेट डेकोरेशनचा व्हिडिओ? जर